तरच आम्ही इन्शुरन्स क्लेम करू. ठीक आहे. त्यामुळे इन्शुरन्स आणि पीयूसी कंपल्सरी गाडीचा ठेवा.
या इकडे साहेब असे.
आता रिसेंटली तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामला.
आता आपापल्या म्हणणं या- याच्याप्रमाणे अंतर ठेवा, एक हात पुढे घ्या.
इकडे या थोडे, या साईडची इकडे या, या थोडे या साईडला या प्लीज, इकडे या, इकडे या, ह्या साईडला या,
या सगळ्यांनी प्रतिज्ञा घ्या, म्हणजे तुमचा देव तुम्हाला माफ नाही करणार तुम्ही जर रूल पाळले नाही तर.
या या या.
देवाला सगळे घाबरतात आप.
सगळ्यांनी हात पुढे करा. रस्ता सुरक्षा
रस्ता
सुरक्षा माझे ध्येय आहे.
माझे ध्येय आहे. अपघातग्रस्तांची मदत करणे माझे कर्तव्य आहे.
अपघातग्रस्तांची मदत करणे माझे कर्तव्य आहे.
मी सदैव स्वयंप्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे व कायद्यातील तरतुदींचे
मी सदैव स्वयंप्रेरणेने वाहतुकीच्या नियमांचे व कायद्याचे तरतुदीचे काटेकोरपणे पालन करेन.
काटेकोरपणे पालन करीन. मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी
मी शपथपूर्वक प्रतिज्ञा करतो की माझा देश अपघातमुक्त होण्यासाठी
सुरक्षितपणे वाहन चालवण्याची
सुरक्षितपणे वाहन चालवण्याची
पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून
पात्रता माझ्या अंगी यावे म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी सदैव प्रयत्न करीन. रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन.
रस्त्याचा वापर करणाऱ्या सर्वांचा मी आदर करीन.
रस्ता सुरक्षिततेचा
रस्ता सुरक्षिततेचा प्रचार व प्रसार
प्रचार व प्रसार आणि देशबांधवांच्या
आणि देशबांधवांच्या सुरक्षित
सुरक्षित माझे सौख्य सामावले आहे.
माझे सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
जय हिंद.
आता इथून पुढे लक्षात ठेवा, असं राहायचंय. चला आता टेस्ट घेऊ.